जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवव्या दिवशी तीस हजार चॅलेंजच्या. नववा दिवस आहे आपला आणि सुरुवात केलेली आहे. ओलाची ट्रिप उचलली एक सिक्स्टी फाईव्ह रुपीज, पासष्ट रुपयाची एक ओलाची ट्रिप उचलली. म्हाळसाकांत चौक रावेतवरून H D F C bank आहे रावेतला, तिथून उचलली. आणि आता कस्टमर येते, मुलगा आला येतो, तर चला कस्टमरला घेऊन जाऊ, कंप्लीट करू, सुरुवात करूया आज. तर मित्रांनो, बऱ्याच वेळाने आपल्याला एक चांगली बुकिंग भेटली उबेरला. तर ब्ल्यू रिजची आहे, कुठे अंगणवरून. तर नेव्हिगेशन ऑन केलंय आपण, मॅप ऑन केलाय. आता बघा तुम्हाला दिसत असेल, जवळूनच ट्रिप आहे. तर चला तर मग पिकअप करूया कस्टमरला. चारशे मीटरवरच आहे कस्टमर. लय लांब आहे पाषाण, किती लांब आहे इथून, कसलं भारी दिसतंय राव. मित्रांनो आपण बघा rapido वर एक डिकॅथलॉन भूमकर चौकाची ट्रिप उचलली एकशे एकाहत्तर. एक मिनिट सर. एकच मिनिट. हा. मागे. तर आता आपण आहोत पिंपरी गावात. ब्ल्यू रिजवरून आपण ट्रिप आणली होती rapido ला, दोनशे दोन रुपये झालेले आहेत. आता आपल्याला uberला परत फेज टूची एका फेज वनची ट्रिप पडलेली आहे पिंपरी गावात. ॲक्सेप्ट केली uberची ट्रिप आहे. तर बघूया आपल्याला किती भेटतात शेवटी. ये साइड से लेना, राइट साइड से.
मित्रांनो, आता आपण आहोत फेज टू मध्ये. तर या कंपनीत आता जस्ट कस्टमरला ड्रॉप केलेले. समोर बघा डोंगर दिसतोय मस्त. आता हे हिंजवडी आपलं, या डोंगराच्या खाली पार असो. कधी एकदा डोंगर खाली आला ना सगळं संपन, केरळ सारखं. मित्रांनो, आता आपण आहोत बालवडकर सी एन जी पंपावर. आता सी एन जी भरायला लाईनला लागलेलो आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. इकडे कारची लाईन आहे, इकडे रिक्षाची लाईन आहे. वाकडमध्ये पंप आहे हा. किती गाड्या आहेत बघा आपल्या समोर, भरपूर गाड्या आहेत. तर आता आपण आहोत वाकडमध्ये सी एन जी पंपावर. तर आपण फेज टू मध्ये एक राईड सोडली होती, उबरची ट्रिप होती. तर त्याचे घेतले आपण काहीतरी दोनशेच्या वर घेतले होते, आता लक्षात नाही माझ्या. तर तिथून आपण लक्ष्मी चौकात आले एम टी, ठीक आहे. एम टी आलो तर तिथून पडले ट्रिप्स आणि सगळे परत हिंजवडी साईडचेच होते. तर आपण काय ॲक्सेप्ट नाही केले. ॲक्सेप्ट आपण कुठली केली, वाकड इथले सिटी अव्हेन्यू बिल्डिंग आहे, तुम्हाला माहीत असेल, भूमकर चौकात सी एन जी पंपाच्या बाजूलाच आहे. तर तिथं कस्टमरला सोडलं सिक्स्टी एट रुपीज, म्हणजे अडुसष्ट रुपये घेतले आणि आता सी एन जीच्या लाईनमध्ये लागलेलं आहे. तर सी एन जी भरून आता बघू किती बिझनेस दिवसभरात कव्हर होत आहे. आता अजून तरी दीड तास आपल्याला आहे आपल्याकडे, आणि मग जेवण करायला जाऊ आपण आणि दुपारून परत येऊ बिझनेससाठी रात्री नऊ दहा वाजेपर्यंत. आजपासून आपण अर्निंग करणार आहोत. तर मित्रांनो, दोनशे दोन रुपयाचा सीएनजी बसलेला आहे आपल्या गाडीमध्ये, कारण गॅस होता पहिला. तर ठीक आहे, आता काय भेटलं बघ गुगल पेला. तीनशे एक रुपये cashback on your next referral. आता कुणाला रेफरल करू, सगळ्यांकडे असतंय गुगल पे. सातशे पन्नास काय बकवास आहे. हा होय. Thank you.
Received one hundred rupees on Google Pay for Business.
तर मित्रांनो, एक वाजणार आहे आता आणि आपण आता घरी चाललोय जेवण करायला. तर आपण बारा वाजता वाकडच्या इथं होतो सीएनजी पंपावर, सीएनजी भरला. तर सीएनजी भरून तिथे एक जण होता की indrive लॉग मध्ये जॉईन करून देत होता. तर आपण पण जॉईन करून घेतली इनड्राईव्हला. तर मी इनड्राईव्हचं फेअर बघून आहे ना उबरला लय भारी असं समजतो. इनड्राईव्हच्या ट्रिपचं फेअर म्हणजे काहीच्या काही फुकटच, कस्टमरला कसं आहे ना फुकटच पाहिजे ना सगळं. तर ते indrive बघून मला उबरवर बरं म्हणजे चांगलं वाटतं उबरच. तर आता जॉईन आपण काय फक्त ट्रिप्स मारणार नव्हतो indrive, फक्त बघायचं होतं की काय आहे नेमकं, कसं काय चालतंय, याचं सिस्टम काय आहे, तर ते समजलं आपल्याला. तर बघूया आता कसा. आता बिझनेसचं बोलायचं झालं, उबरला पाचशे पंचेचाळीस केलेत आणि rapido ला एक ट्रिप मारली दोनशे दहा दोनशे वीस रुपयाची काहीतरी मारली होती आणि ओलाला पण एकच ट्रिप मारली आहे सत्तर बहात्तर रुपयाची. तर अशा रीतीने आठशे रुपयापर्यंत बिझनेस झालाय. त्यात आपण गॅस भरलाय दोनशे वीस रुपयाचा काहीतरी अंदाजे सांग, दोनशे वीस दोनशे काहीतरीच भरलाय. तर चांगला बिझनेस झालाय. आठशे रुपये म्हणजे मी चांगलं समजतो. आणि आपण काही इन्सेंटिव्ह राईड मारत नाही, त्याच्यामुळे जास्त थकण्याचा, आणि मोठे ट्रिप्स मारलेत आपण आज, तर जास्त थकलेलो पण नाहीये. तर इन्सेंटिव्ह ट्रिप मध्ये हाल हाल होतात मित्रांनो, अक्षरशः पाय दुखतात, दुसऱ्या दिवशी उठू वाटत नाही इन्सेंटिव्ह ट्रिप, कारण वीस ट्रिप म्हणजे काही जोक नाहीये. त्याच्यामुळे आता आपण मोठ्या ट्रिप्स मारायला चालू केलेली आहे. तर आता आठशे रुपये झाले, बघू तीन साडेतीन वाजता निघू, साडेतीन वाजता, आणि संध्याकाळी आज लेटपर्यंत बिझनेस करायचा आणि टार्गेट पूर्ण करायचं. सोळाशे सतराशे रुपये झालेच पाहिजे कसे पण. चला तर मग आता मी पोचलोय घरी, मस्तपैकी ताक वगैरे घेतलेले आहे जेवायला. चला तर भेटू पुढं.
Received one hundred fifty-seven rupees on Google Pay for Business.
तर मित्रांनो आपण एक जस्ट ट्रिप एंड केलेली आहे. आपल्या रावेत डी वाय पाटील कॉलेजच्या इथून ट्रिप आणली, पिंपळे सौदागरला सोडलेली आहे. आणि किती घेतले कस्टमरकडून, एकशे छप्पन्न काहीतरी रुपये घेतले कस्टमर. सत्तावन्न रू मधुबन कॉलनी, मधुबन कॉलनी तीन पॉईंट एक किलोमीटर नको. तर थोडी मोठी ट्रिप सुचलो आणि निघू आपल्या घराकडे. घराकडे नाही निघायचं, कुठे जिथं लागल तिथली चांगली ट्रिप उचलायची, कंप्लीट करायची. तर आपण मित्रांनो पावणे चार वाजता आलो होतो डी वाय पाटील कॉलेजवर. आल्या आल्या दहा मिनिटात आपल्याला लगेचच ही ट्रिप पडलेली आहे. ट्रिप भरपूर पडल्या होत्या, पण आपण ही उचलली आणि कंप्लीट केली. एकशे छप्पन्न घेतले कॅश. Okay, thank you. आपली ओलाची सकाळपासून ही दुसरी ट्रिप आहे. आता ही ट्रिप आपण आणली होती पिंपळे सौदागरवरून, आता सोडलं पिंपळे गुरवला. हे बघा, एक सत्तरची मारली, एकशे तीनची एक मारली.
तर मित्रांनो, आपण आज उबरला चार ट्रिप ऑनलाईन मारलेले आहेत. तर आपला बॅलन्स किती झालाय ते दाखवतो तुम्हाला. आता हे कुठली ट्रिप आहे, वाकड दोन नको आपल्याला एवढी छोटी ट्रिप. सगळा जो बॅलन्स आहे ना तो आपण आपल्याला काढायचा आहे. ठीक आहे, दोनशे चौदा झालेले आहेत. तर कसं काढायचं तुम्हाला दाखवतो. इथं कोपऱ्यात मेनूवर जायचं, कमाईवर जायचं आणि शिल्लक दिसते तुम्हाला इथं, शिल्लकवर क्लिक करायचं. म्हणजे तुमच्या ह्याच्यात काय असेल बॅलन्स वगैरे काय वेगळं असेल तर कॅश आउटवर क्लिक करायचंय तुम्हाला. आता हे काय म्हणतंय की दोन रुपये फी घेणार म्हणतंय आणि दोनशे बारा दोनशे चौदा जमा आहे ना तर दोनशे बाराच देणार म्हणतंय. तर काढून घेऊ आपण लगेचच. हे बघा आता येईन म्हणते, ठीक आहे, झिरो झिरो झालं. आता आता ते येईन दोनशे किती बारा रुपये जे आहे ते आपल्या अकाउंटला थोड्या वेळाने जमा होतील.
नंतर आज देखील अनेक पत्रकार परिषदेमध्ये आज घेतले होते. आधी सगळे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आम्ही दिली पक्षाला.
मित्रांनो, आठ वाजून एकोणचाळीस मिनिटं झालेत आणि आपण परत सी एन जीच्या लाईनमध्ये लागलोय, कारण गॅस थोडा कमी आहे. उद्याची सोय म्हणजे आजच गॅस इथं भाडं घेऊन आलतो तर म्हणलं सी एन जी भरून जावं, तर उद्या सकाळी मोठं भाडं आलं तर काही प्रॉब्लेम राहणार नाही आपल्याला. तर मग सी एन जी भरूया. सकाळी आपण दोनशेचा भरला होता, भरला होता म्हणजे बसला होता फक्त, कारण अगोदरच गॅस होता पहिला. तर आता बघूया कितीचा बसतोय. मित्रांनो, आता वाजलेत नऊ, तर आता आपण पॅकअप करतोय, चाललोय घरी. एम टी चाललोय निगडीवरून. तर आजचा बिझनेस विषयी बोलायचं तर चांगला बिझनेस झाला. आपलं टार्गेट जे ठेवलं होतं आपण ते अचीव केलेलं आहे आणि सी एन जी उद्याचा पण आजच भरून ठेवलेला आहे आपण. तर बिझनेस उबरला मी बारा अकरा ट्रिप मारल्यात काहीतरी आणि त्याला साडेबारा बाराशे सदुसष्ट रुपये केलेले आहेत उबरला. बऱ्यापैकी मोठ्या ट्रिप्स मारल्यात, प्रयत्न केलाय आपण मोठ्या ट्रिप्स मारायचा. rapido ला दोनशे सत्तावन्न झाल्यात आणि ola ला एकशे त्र्याहत्तर रुपये झालेत फक्त. तर सगळ्या हिशोब केल्यावर सतराशे रुपये काहीतरी होतात आणि सी एन जीचे चारशे तीस रुपये काढले आपण तर बाराशे रुपये आपल्याला राहतात. आता त्याच्यामधले पण इतर खर्च वगैरे कमिशन आलं ते सगळं काढूया आपण शेवटी सगळ्यात. तर बिझनेस कसा केला मी तुम्हाला दाखवतो. आता सिग्नलला आहे मी आणि आपली लाईट पण चालू नाहीये, बंद चालू होते.
ते चालू झाली की दाखवतो. आता आहे मी भेळ चौकात. तर चला तर मग घरी जाऊ आणि बघू. आता उद्या चौदा ऑगस्ट आहे आणि चौदा ऑगस्ट पंधरा ऑगस्टला तर काही सुट्टी सारखा दिवस असतो, बिझनेस होत नाही सकाळी. आणि दुपारून झाला तर ठीक आहे, चांगली गोष्ट राहील दुपारून बिझनेस झाल्यावर. आणि मित्रांनो, राखी रक्षाबंधनला पण बिझनेस होईल आपला, कारण इकडून तिकडून बहिणी जातात आपल्या इकडच्या तिकडं. तर ठीक आहे, चला बघूया उद्या काय होतंय ते. rapido ला बघा दोनशे सत्तावन्न रुपये केलेले आहेत आपण. दोन ट्रिप मारले एकावन्न आणि दोनशे सातशे. uber ला बारा अकरा ट्रिप बाराशे सदुसष्ट रुपये आणि ola ला एकशे त्र्याहत्तर. गुगल पेला आपण चौदाशे एक रुपये घेतलेले आहेत. आज indrive पण चालू केले मित्रांनो आपण. ola ला एकशे त्र्याहत्तर, दोनच ट्रिप मारले. तर एक दिसत असेल तुम्हाला दोनशे सत्तावन्न आहेत rapido, एकशे त्र्याहत्तर ola आहे, बाराशे सदुसष्ट uber आहे आणि चारशे वीस यांची.
ही हिंदू शक्ती भूत दीप्ती समतेजा,
तर चला तर आपण आता चाललोय घरी.
ही हिंदू तपस्या.